हाय मित्रमैत्रिणींनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं परत एक माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही आलेलो आहे पंचवटीत, म्हणजे बाजार करायला. बुधवारचा बाजार असतो इथं. तर तर बुधवारच्या बाजारात आल्याच्या नंतर सर्वात अगोदर मला काही जर आठवत असन घ्यायचं म्हणून तर ते मासे असतात, कारण मला बुधवारच्या बाजारातले मासे ना खूप आठ आवडतात, म्हणजे असं ताजे असतात. आणि मी इथूनच घेत असते या माणसाकडूनच. हर वेळेस आली का बाजारला इथूनच घेत असते, कारण ताजे असतात त्यांच्याजवळचे. आणि ते बर्फातले मासे तर मला बिलकुल नाही आवडत, खूप वास येतो त्याचा. तर म्हणून मग मी इथेच म्हणजे बुधवारच्या बाजारातूनच मासे घेऊन जात असते. असे जर म्हटलं तर बर्फातले असतात, पण मग बुधवारच्या बाजारात ते ताजे ताजे आणतात. आणि पूर्ण बाजार फिरून बघितला मी आणि परत तिथंच आले जिथं घेत असते तिथंच. तर इथून घेतलेले आहे मी मासे. आणि बाजार काय जास्तीचा नाही केला मी, म्हणजे फक्त कांदे घेतले होते दोन किलो आणि बाकीचं तात्पुरतंच घेतलं होतं, म्हणजे एका दिवसापुरताच भाजीपाला घेतला होता, कारण मला दुसरीकडे जायचं होतं बाजार करायला. तर इथे बघा आम्ही चाललेलो आहे आता घरी, बाजार झालेला आहे आमचा. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच आम्ही आलेलो होतो नाशिकच्या सर्वात मोठ्या मार्केटमध्ये, म्हणजे ति जिथं सर्वात असे म्हणजे लांब लांबून लोक येतात, जे आपल्याला रोज दारावर भाजीपाले घेऊन येतात किंवा दुकानं मांडतात, हे सर्व लोक इथूनच भाजीपाला घेतात. तर तिथं गेलो होतो आम्ही सकाळी सकाळी आणायला. माझ्या वडिलाला पण टाकायचं होतं थोडंसं, एक एकच दिवस टाकून बघितलं पण त्यांना नाही आवडलं त्यांना ते, म्हणून मग त्यांनी बंद केलं.
इकडं
तर त्याच दिवशी मी गेली होती बघायला, तर साडेचार वाजता गेली होती मी भाजीपाला आणायला, आम्ही, मी आणि माझे वडील आणि माझा भाऊ.
टमाटे आहे घरी देवा ना. मग घेतला ना बाय. हा कोथ मेथी राहिली.
तर एवढी थंडी वाजत होती ना, तर हे लोक तर विचार करा सा अडीच वाजल्यापासून येऊन बसतात तिथं.
कारले राहिले ना रे.
मी साडेचार पाच वाजले होते मला जायला, तेव्हापासून तर एवढी थंडी वाजत होती, तर यायचे काय हाल असतील.
थांबा इकडं.
तर चला बघा पूर्ण मार्केट मी तुम्हाला दाखवते.
कांदा पात कशी दिली? कुणकडे देऊ हाय हाय. गिलके घेतो का? गिलके हे घेऊन दे आनंद रे. हे फुल हं. नको.
तो गवार पाय बर चांगला आहे का?
तेच. गवार कशी दिली?
एकशे वीस रुपये किलो.
कशी दिली मेथी?
टाइम
मेथी भारी होती ना देवा ना. ते एकाच जाग्यावर गोल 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 असं पहाटपासून पाच सहा कोस तर चालली अशी मी अं, जर गेली असती कुठं चालत तर.
तुम्ही इकडं पळा पळा सटकन.
नको लय अं, मोठी मोठी.
होत नाही का? जसे म्हणले ते संभार येते इकडे.
मग अं, तसंच आहे ना मग पापड चाल इथून पाय घसरते.
जसे म्हणले ते संभार येते.
ही कशी दिली?
मेथी कशी दिली?
ती बाय किती म्हणे?
यंदा कशी आहे बा? भरेल येते पुन्हा
बघ.
पुढं भरेल येते.
ती बाई कशी म्हणे? काय देते बाप कुठे?
एवढ्यातली घेतला असं संभार बोलत नाही का? पाय बरं येतं.
पस्तीस रुपयाला ना बा ते.
ते केवढ्यानं घेतलं?
ते अं,
हे इथं आली
सकाळी सकाळी अशी कॉमेडी करत होते ना माझे वडील आणि माझा भाऊ.
काय कामाची नाही त्या कोण नाही घेणार.
माझा भाऊ पुढं पळायचा आणि माझे वडील म्हणायचे चला पळा पळा पळा.
लय मोठी आहे ती, कामाची नाही. हं, पाय किती मोठी आहे.
तर एवढं हसायला येत होतं. तर काही भाजीपाला असा पण असतो का, समोरच्यांनी पण आपल्याकडून घेतला पाहिजे.
कितीला आहे? हे घे.
म्हणून मग काही म्हणजे असं चांगलं पाहूनच घेत होते मी.
हा ना.
दोन पैसे शिल्लक गेले तरी काही हे नाही म्हटलं. तर चला बघा.
वीसला
ते
होतच नाही तर.
नाही.
ते पत्ता गोबी कशी दिली?
दहा रुपये पंधरा रुपये.
पत्ता गोबी घेतो का रे?
चाल सटकन.
पडसाला पडसाल सटकती.
मग चाल सटकन ते.
तर चला, तुम्हाला आमच्या इकडचा आठवडी बाजार पण दाखवला बुधवारचा आणि सर्वात मोठं मार्केट पण दाखवलं. तर चला, चाललो आम्ही घरी. आणि कसा वाटला व्हिडिओ?